राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण मंत्रालय मुंबई यांच्याकडून जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणास प्राप्त पोर्टेबल टेंटचे तात्पुरा निवारा केंद्र जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने एकदिवसीय प्रात्यक्षिक व प्रशिक्षण जिल्हाधिकारी कार्यालय Washim येथे दोन मे रोजी घेण्यात आले. हे प्रशिक्षण निवासी उपजिल्हाधिकारी विश्वनाथ घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. प्रात्यक्षिक व प्रशिक्षण कार्यक्रमास निवासी उपजिल्हाधिकारी विश्वनाथ घुगे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पुरुषोत्तम ठोंबरे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शाहू भगत, मंगरुळपीर नायब तहसीलदार निरंजन सातंगे, कारंजा नायब तहसीलदार अनिल वाडेकर, मानोरा नायब तहसीलदार मधुकर अष्टुरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनवर, Washim अग्निशमन अधिकारी अक्षय तिरपुडे यांच्यासह सर्व तहसील कार्यालय, पोलीस विभाग, आरोग्य विभाग, अग्निशमन विभाग, गृहरक्षक दल, तलाठी, बाकलीवाल विद्यालय येथील एन सी सीचे कॅडेट अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. प्रशिक्षणाअंतर्गत अजित कुमार पांडे लांडे पुरवठादार यांचे प्रतिनिधी यांनी राज्य शासनाकडून आपत्कालीन परिस्थितीत वापरण्याकरिता जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागास प्राप्त झालेले पोर्टेबल टेंट तात्पुरा निवारा केंद्र कशा प्रकारे तयार करावे, याचा वापर कसा करावा, ट्रान्सपोर्ट कसा करावा, त्याचबरोबर त्यांच्यासाठी प्रिकॉशनरी उपाय कोणते आवश्यक आहेत, या तंबूची साठवणूक व देखभाल कशी करावी इत्यादी विषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. सदरील टेंट वजनाने हलके असल्यामुळे एका जागेवरून दुसऱ्या जागेवर उचलून नेण्यास सोयीस्कर आहे. तसेच अगदी दहा ते पंधरा मिनिटात टेंट उभारले जातात. शिवाय हे टेंट वॉटरप्रूफ आहे. उक्त साहित्यांच्या आपत्कालीन परिस्थितीत उपयोग होणार आहे. राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण मंत्रालय मुंबई यांच्याकडून जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणास चार टेंट व चार रेस्क्यू शीट प्राप्त झाले असून शीटचा उपयोग आगीमध्ये भाजलेल्या व्यक्तींना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी होणार आहे. प्रशिक्षण यशस्वी करण्यासाठी विनोद मारवाडी, गजानन उगले, मारुती खंडारे, ठाकरे, सरोदे, शिंदे, कांबळे, खिराडे, तोकीर, बेनीवाले, मुकिंदा कांबळे, क्रिश बांगारे व इतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. अक्षय लोटे, Vidarbha news, Washim.